आज रोजी
जोराने बोला. काय तुमची समस्या काय? तुम्ही आज आमरण उपोषणासाठी SDO कार्यालयासमोर बसलेला आहो.
याच्या अगोदर आम्ही उपोषण करते माना गावातील रहिवासी असून माना ग्रामपंचायतच्या सांगण्यावरून आम्ही आमचे अतिक्रम जुना प्लॉटमधले हटवलेले आहे. याच्या अगोदर आम्ही माना ग्रामपंचायतला 30/1/2020 रोजी निवेदन दिले होते पुनर्वसनसाठी. त्याच्यानंतर SDO साहेबांना, BDO साहेबांना दिले होते आम्ही 16/12ला. नंतर SDO साहेबांना दिले 1/1/25ला उपोषणसाठी निवेदन दिले होते की आमचं पुनर्वसन करण्यात यावं. मागण्या फक्त एवढंच आहे उपोषणकर्त्याची की आमचं जे पुनर्वसन जामठी फाटा माना ई क्लासपट्टीसाठी झालं पाहिजे. आणि आम्ही जे आतापर्यंत अर्ज दिले याच्यावर कुठलेही अधिकाऱ्यांनी आम्हाला उडवाउडवीचे उत्तर देऊन कुठलीही कारवाई याच्यावरती केलेली नाही. शासनाला फक्त आमची एकच मागणी आहे की आम्ही 20 ते 25 कुटुंब बेघर होऊन रस्त्यावर उघड्यावर राहत आहे आणि लहान लहान मुलं असताना आमची दुरवस्था झालेली आहे तिथली आणि तिथं आम्ही आमची राहायची सोय नाही आहे कुठलीही. आम्हाला आमची पर्याय व्यवस्था शासनानं करून देण्यात यावी, तोपर्यंत आमचं उपोषण सुरूच राहणार.
किती लोक उपोषणाला बसलेला आहो आपण?
आम्ही 3 लोक.
आम्ही मानागावचे सर्व उपोषणकर्ते आज रोजी आमच्यावर जो अन्याय झालेला अतिक्रमण काढण्याचा, ते अतिक्रमण काढून आज रोजी 7 ते 8 महिने झाले, परंतु 8 ते 7 महिन्यापासून आम्ही भाड्यानं राहतो. भाड्यानं राहिल्यावर आम्ही भाडं द्यावं का लेकरं बाय पोसा का घर घर घ्यावं का घर बांधा, हा आम्हाला विचार आमच्यासमोर आलेला आहे. परंतु आज रोजी आम्हाला शासनानं जो निर्णय आजपर्यंत आम्हाला कुठल्याही प्रकारचा कार्यवाही झाली नाही, न्याय दिला नाही. परंतु आज रोजी आमची एकच मागणी आहे, आम्ही त्या मागणीसाठी या उपोषणच्या पेंडॉलमध्ये आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत. आणि आमचं उपोषण म्हणजे मागणी एकच आहे की आमचं पुनर्वसन शासकीय ई क्लासच्या जागेवर जामठी फाट्यावर माना या ठिकाणी करून देण्यात यावं, हीच आमची अपेक्षा आहे. शासनाच्या कडून आमची कळकळीची विनंती आहे आणि हीच आमची अपेक्षा आहे.